आणि हा गाईज, हे महाराष्ट्रातलं पहिलं किंवा दुसरं मंदिर आहे हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्ही कसली वाट बघताय, तुम्ही पण या आणि बघू शकता किती मस्त सनसेट होतोय माझ्या मागे. तर हॅलो गाईज, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. गाईज, मला खूप महिन्यानंतर तुम्ही बघत असाल यूट्यूबवरती. काय कारणानिमित्त माझे व्हिडिओ नव्हते येत, कारण काम चालू होतं थोडं बहुत शूटिंग वगैरेचं. सो आजचा आम्ही वेळातला वेळ काढून आज आम्ही चाललो आहे भिवंडीला. भिवंडीला छत्रपती शिवाजी महाराजांचं एक मंदिर उघडलंय आणि खूप सुंदर मंदिर आहे. आम्ही फोटोज वगैरे बघितले. तर मी आणि आज अभिनी टायमातला वेळातला वेळ काढून आज आम्ही ठरवलंय की आज आम्हाला जाणार म्हणजे जाणार. तर आत्ता वाजले आहेत साडेतीन आणि आता मी निघतोय. आणि बघू शकता मार्च महिन्यामध्ये एवढं ऊन आणि आज एकोणतीस तारीख आहे, उद्या तीस तारीख आहे, उद्या गुढीपाडवा आहे. सो उद्या गाड्यांच्या वगैरे पूजन पण करायचं आहे. तर आता आपण निघूया आणि कसं काय एक्सपिरियन्स राहील आजचा, आजचा तुम्ही ब्लॉग बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला समजेल छत्रपती शिवाजी महाराजांच्या इकडे जायला काय काय प्रोसेसिंग, म्हणजे कसं कसं जायचं, काय काय जायचं, कसं मंदिर आहे, कुठून काय आहे, तर या ब्लॉगमध्ये ते सगळं आपण सांगणार आहे. तर चला गाईज निघूया, जास्त तुम्हाला बोर नाही करणार. जर कोणी नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.
Continue for one and a half kilometers.
पावसाळ्यातच मजा येणार आहे. तर फायनली गाईज आत्ता आम्ही पोचलो आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराकडे. जसं की तुम्ही बघू शकता माझ्या बॅक साईडला बॅनर आहे आणि या साईडला मंदिर आहे. बाहेरून तर एवढं खतरनाक असं मंदिर वाटतंय ना. तर आता आम्ही आतमध्ये जाणार आहे आणि इकडे बघू शकता या साईडला तुम्ही पार्किंग वगैरे पण लागते आणि इकडं नाकाबंदी पण आहे, त्यानेकडून पुढे गाड्या जाऊन देत नाहीत. जर पुढं गाव आहे तर त्यांच्याच गाड्या जातात, बाकी लोकांसाठी पार्किंग वगैरे आहे टू व्हीलरसाठी. आणि आता आम्ही हेल्मेट वगैरे पण आणलेलं तर आम्ही त्या फुलवाल्यांकडेच दिलो. सो आता आम्ही जातो आतमध्ये आणि बघतो काय काय आहे आणि एक सिनेमॅटिक असं दोन तीन शॉर्ट्स घेतो, त्याच्यामध्ये तुम्हाला समजूनच जाईल की व्हिडिओमध्ये काय काय आहे. तर चला. आणि हा गाईज, हे महाराष्ट्रातलं पहिलं किंवा दुसरं मंदिर आहे हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. काढून घ्या, काढून घ्या. तर आता आपण आतमध्ये जाऊया. बघू शकता स्टार्टिंगलाच हर हर महादेवांची मूर्ती आहे आणि तसंच एंट्री केल्यानंतर खूप सारे भक्त पण आले आहेत. सो जाऊया आता आत आतमध्ये. तर गाईज बघू शकता चप्पल काढण्यासाठी तुम्ही हारवाल्याकडे पण काढू शकता आणि इकडे चप्पलचे स्टँड पण दिलेत. सो आपण चप्पल काढून घेऊया. हे प्रवेशद्वार आहे. झेंडे बघू शकता वरती काय चमकताय झेंडे, मस्त. गाईज जसं तुम्ही आतमध्ये एंट्री करचाल ना तर बाहेर बघू शकता खूप सुंदर असं त्यांनी सगळे स्टॅच्यू उभं केलेत. जसं बघू शकता मावळे आहेत सगळे, एकदम रिअल वाटतात. खूप भारी डिझाईन केलेत, वर्क भारी आहे. आणि प्रवेशद्वार बघू शकता किती मस्त आहे आणि त्या साईडला पण सेम आहे. तर आता आपण आतमध्ये जाऊया आणि आतमध्ये जाऊन बघूया कसं वाटतं, काय वाटतं.
गाईज, या प्रवेशद्वारामधून आपण आतमध्ये आलो. तर आतमध्ये आल्यानंतर सगळ्यात पहिले मी वरती जाणार आहे आणि वरतून सगळ्यात पहिला व्ह्यू बघणार आहे आणि परत पाया वगैरे पडायला जाऊया. सो चला. वाव, खतरनाक. पिक्चर मध्ये बघितलेलं ना गाईज, सेम तसंच वाटतंय. खतरनाक खतरनाक खतरनाक. आणि खूप सारे भाविक पण आले आहेत. मस्त वाटतंय, मस्त. हा वाला सीन खतरनाक वाटतोय, मस्त. गाईज बघू शकता किल्ल्यांवरती कशी डिझाईन केलेली असते तशी डिझाईन आहे सेम. दगड वगैरे एवढे बारीक कोरलेत ना, हेच नाही तुम्ही या साईडला पण बघू शकता, खूप सुंदर आहे. किती पण बघू असं कमीच वाटतंय. आणि हा वाला व्ह्यू बघा, खतरनाक, एकच नंबर. मस्त सनसेट आहे, बघू शकता सनसेट होत आहे. आम्ही बरोबर टायमावर पोचलो एवढ्या ट्रॅफिकमध्ये. असं वाटत होतं की अर्ध्यातून परत जाऊ, एवढं तर करू शकतो यार, आपल्या महाराजांनी आपल्यासाठी काय नाही केलं, एवढं तर करू शकतो. मस्त असं सनसेट. आणि इथं आम्ही मातीनं पूर्ण माती तोंडात गेली आहे. लय लांब आहे गाईज. मुंबईवरून जर कोण येत असेल ना, एक दोन तास पहिलेच निघा, मॅपच्या भरोशावर नका राहू. बाकी सगळं एक नंबर आहे. तर आता आपण जाऊया खाली आणि खाली काय काय आहे ना सगळं दाखवूया तुम्हाला. चला तर गाईज, माझ्या बॅक साईडला तुम्ही बघू शकता खूप छोटे छोटे पोरं वगैरे आले आहेत, त्यांच्या फॅमिलीज घेऊन आले आहेत. तर तुम्ही कसली वाट बघताय, तुम्ही पण या आणि बघू शकता किती मस्त सनसेट होतोय माझ्या मागे. आणि काय हे दृश्य खतरनाक. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय शिवराय. बघू शकता खतरनाक. वाव, माझ्या लाईफ मधला सगळ्यात बेस्ट डे, एक नंबर. हे बघा ना काय खतरनाक काम केलंय. असं वाटतंय सेट आहे पण सेट नाही, प्रॉपर दगड आहेत, एकदम मस्त असं वर्क केलंय, बघू शकता. आणि खूप सारे फॅमिलीज वगैरे पण आहेत. मस्त, एक नंबर. ही पार्किंग तुम्हाला जी बोललो ना बाहेरून, ही पार्किंग आहे, बघू शकता. गाड्यांची संख्या बघा तुम्ही फक्त. आज सॅटरडे तरी पण एवढी आहे आणि संडेला तर फुल मस्त, म्हणजे खूप चांगला प्रति प्रतिसाद भेटतोय आणि भेटलाच पाहिजे भाई, का नाही भेटणार. सो बघू शकता गाववाले पण खुश, सगळेच खुश.
मस्त असं छत्रपती शिवाजी महाराजांचं हे वाले एक नंबर वाटतंय काहीच काय पण बोला, इसका पैसा वसूल आहे. अजून तर मी खाली नाही गेलोय आणि गर्दी पण नाही आहे एवढी, पण पार्किंग बघू शकता. आणि तुम्हाला इथे खाण्या वगैरेसाठी स्टॉल पण आहेत. सो आता आम्ही दोन तीन इथे चांगले चांगले फोटोज कॅप्चर करतो, ते तुम्हाला बघायला भेटतील या इंस्टाग्राम I डीवर. सो नक्की फॉलो करा. तिथे पण आता आपण चालू करणार आहे काय तर नवीन कॉन्टेंट.
डेली ब्लॉग्स येतील महेशचे.
सो
महेश खूप दिवस झालं म्हणजे सगळीकडे ऑफलाईन आहे, कारण
आता आपण दर्शन करून घेऊया सर्वात पहिलं तर, आणि मग त्याच्यानंतर हे सगळे खालचे एक्सप्लोर करूया. आणि बघता बघता बघू शकता संध्याकाळ झाली, आम्ही खूप सारं शूट केलं, रील्स वगैरे पण शूट केले. तर आता आम्ही चाललो आतमध्ये. ओ भाई लाईन बघू शकता, लाईन, वाव काय खतरनाक इंटरनल केलंय बघू शकता, मस्त वर्क केलाय बारीक बारीक गोष्टीचा. आणि इकडे बघू शकता तुळजा भवानी माता मंदिर, मस्त आहे पण. सो आता तुम्हाला डायरेक्ट मूर्ती दाखवतो. ही बघू शकता, ही मूर्ती आहे. आणि या साईडला पण गाईज बघू शकता जिजामातीचं मंदिर आहे. आणि इकडून व्ह्यू बघा चारी बाजूनी खतरनाक दिसतो एकदम, लय भारी. वाव, या साईडून पण बघू शकता. तर चला गाईज आता आपण खाली जाऊया आणि खाली जाऊन जे प्रसंग महाराजांसोबत घडलेले, महाराजांनी जे जे काय काय आपल्यासाठी केलं ते सगळं, सगळ्याची अशी प्रतिमा लावलेली आहे. सो ते सगळं तुम्हाला दाखवतो. चला. विठ्ठल रुक्माईचं पहिलं विठुरायाचं दर्शन होतं सर्वात पहिलं तर, आणि त्याच्यानंतर शहाजीराजेंचं होतं, आणि त्याच्यानंतर जिजामाता, आणि त्याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचं जे जन्माचं जे हे चालू होतं ते सगळं आहे याच्यामध्ये. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म आणि त्याच्यानंतर शिवसंस्कार बघू शकता महाराज, जिजामाता, त्याच्यानंतर शपथभूमी, शपथ घेताना, आणि त्याच्यानंतर भवानी तलवार. आणि बघू शकता तुकाराम महाराजांचे अभंग आपण ऐकतो, मस्त सुंदर सुंदर असे अभंग.
त्याच्यानंतर गड किल्ले, तोरणा, तोरणा किल्ला, ह्याच्यामध्ये म्हणजे सर्व काय तुम्हाला समजून जाईल महाराजांनी कसं स्टार्ट केलं, काय केलं वगैरे, शेतकऱ्यांसोबत धरण बांधण्याचा प्लॅनिंग वगैरे महाराजांनी केलता. परत बघू शकता सोन्याचा नांगर, सोन्याचा नांगर. त्याच्यानंतर बघू शकता अफजल खान, अफजल खानाला फाडलेला हा प्रसंग खतरनाक होता एकदम आणि खूप मास्टर माइंड दिमागाने केला होता महाराजांनी. तर हा प्रसंग. आणि त्याच्यानंतर इथून तुम्ही पुढे आला की जे जे शस्त्र होते ते सगळे दाखवले गेले. जसं की तुम्ही बघू शकता वाघ नक्की. अजून पण खूप काय इकडे सगळं. आता मला इतिहास आठवायला लागला, जे स्कूलमध्ये इतिहास शिकवायचे ना त्याच्यामध्ये सगळे होते असं. आणि इथं बघा गाईज, जर तुम्ही येताला तर प्लीज काचेला हात नका लावू, कारण इथं लिहिलेलं आहे. त्याच्यानंतर बघू शकता अजून काय आहे हे इंडियन नेव्ही. त्याच्यानंतर वीर शिवा काशीद, असे खूप सारे प्रतिमा आहेत मस्त मस्त. वीर बाजीप्रभू देशपांडेंचं पण इकडे दाखवलं आहे. आणि त्याच्यानंतर बघू शकता शाहिस्ते खानचे बोटं जे छाटलेली ते आहेत. म्हणजे असं रिअल वाटतं एकदम, असं वाटतं की हा खरोखरची माणसं आहेत, एवढं भारी वर्क केलेलं आहे. त्याच्यानंतर बघू शकता पुरंदर, आणि अजून पण खूप काय आहे, गुप्तहेर
महाराजांची गोष्ट आहे.
बघू शकता त्यावेळेचे बर्जी नाईक गुप्तहेर.
बर्जी नाईक.
आणि इकडे आग्र्यातून जी सुटका केली होती ती एकदम, ती पण एकदम मास्टरमाइंड होती. फळं ज्यांनी ट्रान्सफर होतात ना त्या डब्यामध्ये महाराज बसलेले, आणि त्याच्यातून छू, आणि दुश्मनाला एकदम शॉकच बसला, असं कसं होऊ शकतं करून. पण बघू शकता. आणि तानाजीराव मालुसरे पिक्चर बघितलाच असेल जसं की तुम्ही बघू शकता. एक घोरपड खूप काय आहे म्हणजे असं बघण्यासारखी. स्वराज्य जिजाऊ यांची सुवर्ण तला. आणि परत त्या साईडला सगळे हत्यारे वगैरे शस्त्र दाखवलेले आहेत ह्याच्यामध्ये. आणि बघा महाराज ज्या आतमध्ये घालायचे ना ते सगळं. आणि हे बघा हे सगळं ह्याची नावं लिहायची बाकी आहेत वाटतं. त्यानंतर त्याच्यानंतर ज्यांना सगळ्यांना माहीत पडेल की काय आहे काय नाही. हे काय अष्टप्रधान मंडळ प्रसंग बघू शकता.
इंदूरकर,
हिरोजी इंदुलकर प्रतिमा दाखवत आहेत गड किल्ल्याची. आणि त्यानंतर सिद्धी हिलाल, सिद्धी हिलाल क्षमा मागताना. परत अजून काय आहे,
सरसेनापती हंबीरराव मोहिते,
सर सेनापती हंबीरराव मोहिते,
शिवाजी नेताजी पालकर,
प्रति शिवाजी नेताजी पालकर पूजा करताना. आणि
सरनौबत एका
हे काय आहे, आणि बघू शकता हिरकणी माता जे की एका फांदीच्या ह्याच्यावरती अडकलेले, आम्ही असं इतिहासामध्ये वाचलेलं आणि ते सगळंच बघायला भेटतंय. म्हणजे पहिले आम्ही शाळेमध्ये जे काही शिकायचो ना, कोंडाजी
पन्हाळगड
पन्हाळ पन्हाळगड मूवी बघितली असेल ना त्यांना समजेल. आणि ह्या काय शिवराज्य अभिषेक सोहळा मिरवणूक बघू शकता काय त्यावेळीची मिरवणूक कशी असायची, एकदम खतरनाक. आता आणि सगळ्यात मोठी आणि सगळ्यात भारी फ्रेम, एकदम ओरिजिनल वाटणारी शिवराज्य अभिषेक सोहळा ना, महाराजांचा शिवराज्य अभिषेक सोहळा.
सगळ्यात मोठी. हा महाराजांचा साईडला माहिती दिली आहे प्रत्येक फोटोच्या खाली
आणि त्याच्यानंतर बघू शकता संभाजी महाराजांचं दाखवलं आहे इकडे. आता तुम्ही chhava पिक्चर बघितलाच असेल, त्याच्यामध्ये तर आहेच आहे.
धर्मवीर संभाजी.
आणि त्यानंतर महाराणी ताराबाई बघू शकता, खतरनाक. आणि हा बघू शकता एक सुंदर व्ह्यू असा एकदम पॉझिटिव्ह वाईब देणारा. गाईज आम्ही एवढ्या लांबून गाडी चालवून साठ किलोमीटर आलो, पण आम्ही इकडे आल्यानंतर असं वाटलं नाही की थकलो वगैरे. मस्त आहे इकडचा क्लायमेट वगैरे. तर आता जाऊया आम्ही घरी. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर कोणी नवीन असाल तर प्लीज आपल्या मित्रांना शेअर करा. तर चला भेटूया नवीन ब्लॉगमध्ये.
आणि एकदा नक्की विजिट करा महाराजांचा हा जे मंदिर आहे, महाराजांचं महाराष्ट्रामधून पहिलं मंदिर आहे, भिवंडीमध्येच आहे, तर एवढं तर लांब नाही आहे. आणि विकेंडचे प्लॅन ह्या साईडलाच करा, नक्की विजिट करा, खूप मस्त आहे.
हां, आणि मुंबईवाल्यांना तर जवळच आहे, सो त्यांनी तर येऊच शकतात एवढं तर.
आणि हां नक्की या तुम्ही,
आणि महाराजांच्यासाठी तर यायला लागणारच तुम्हाला हक्काने. ते पण आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं मॅनेजमेंट पण चांगली आहे, असं पण नाही की कुठे पण काय पण लावा वगैरे.
बरोबर. आणि ते पार्किंग वगैरे सगळं आहे.
आणि लूटमारीचा पण नाही, दहाची पाण्याची बॉटल दहालाच देतात. सो त्याच्यामुळे आयला बघू शकता कशी फोटोग्राफी चालू आहे, खतरनाक आहे. पब्लिकचं काय आहे. तर चला गाईज भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.